उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, मुलांचे एक्झाम सुटलेले आहेत, अ, संपल्यानंतर आपण काही ना काहीतरी प्लॅनिंग केलेलं असतंय. सो हे शेड्यूल व्यवस्थित आहे आत्ताच रिसेंटचं महिन्याभराचं वगैरे. हे जर दोन वर्षाच्या नंतर मे महिन्यात सुट्टीच्या दिवशी काय कराल असं जर मी प्रश्न विचारला तर तुम्ही ब्लँक राहाल आणि it's natural की तेवढा काय आत्ता विचार करायचा आहे. अजून चार वर्षाच्या अ, उन्हाळ्याच्या सुट्टीत अ, काय नियोजन कराल असं जर विचारलं तर अजूनही तुम्ही ब्लँक राहाल. पण फायनान्सच्या बाबतीत ही तसंच राहतंय. अजून चार वर्षानंतर आपली परिस्थिती कशी असेल, काय असेल ह्याबद्दल जर आपण अ, बारकावे काढायचा प्रयत्न केला तर आपण ब्लँक होऊन जातो. तसं ब्लँक होऊन चालणार नाही फायनान्सच्या बाबतीत. आणि म्हणूनच आपण रिपीटेडली भेटतोय सो that आपले जे लॉंग टर्मचे गोल आहेत हे लॉंग टर्मचे गोल राहतील, आपण इकडे तिकडे डायव्हर्ट नाही होणार. अनेक कुठले मार्केटमधले एखादे SHINNY OBJECTS येऊन, SHINNY OBJECTS म्हणजे कोणतरी सांगत असतं की अरे आज सोनं वाढले, अरे आज इथे एखादा फ्लॅट स्वस्तात भेटतोय किंवा इथं एक जमीन अ, स्वस्तात भेटते, इथे एक प्लॉटिंग पडलेलं आहे इथं स्वस्तात भेटते वगैरे, असं काही ना काहीतरी सातत्यानं SHINNY OBJECTS येत राहतात आपल्या गुंतवणुकीच्या जर्नीमध्ये.